नमस्कार. विष्णू सहस्रनाम स्तोत्रातील प्रत्येक श्लोकात असलेल्या नामांचा अर्थ आपण एकेका व्हिडिओत समजून घेत आहोत. या नामांचा अर्थ जाणून घेतल्यावर परमात्म्याच्या अनादि अनंत विराट स्वरूपाची प्रचिती येते. श्लोकांमध्ये असलेल्या नामांची रचना किती अलंकारिक आणि प्रासादिक गुणांनी युक्त आहे हे श्लोक म्हणतानाही लक्षात येते. या भागात विष्णू सहस्रनाम स्तोत्रातील 60व्या श्लोकातल्या श्री विष्णूच्या नावांचा अर्थ आपण समजून घेणार आहोत. या श्लोकात 558 ते 566 एकूण 9 नावं आहेत. भगवान भगहानंदी वनमाली हलायुधः आदित्यो ज्योतिरादित्यः सहिष्णुर्गतिसत्तमः. या श्लोकातलं पहिलं नाव भगवान. यात मूळ शब्द भगवत. भग म्हणजे ऐश्वर्य, धर्म, यश, श्री, सौंदर्य, ज्ञान, वैराग्य हे सर्व ज्याच्यापाशी तो भगवान, किंवा सृष्टीच्या उत्पत्ती स्थिती लयाचं ज्याला ज्ञान आहे, जन्म मृत्यू विद्या अविद्या हे सर्व जो जाणतो तो भगवान. यानंतरची दोन्ही नावं संधियुक्त शब्दात आहेत, भग हा आणि आनंदी. दुसरं नाव भग हा. भग म्हणजे ऐश्वर्य आणि हा म्हणजे नाश करणारा. ऐश्वर्य इत्यादी लौकिक गोष्टींचा नाश करणारा, प्रलयाच्या वेळी संहार करणारा तो भग हा. तिसरं नाव आनंदी, नित्य आनंद स्वरूप असणारा, भक्तांच्या जीवनात आनंद निर्माण करणारा म्हणून आनंदी हे नाव. चौथं नाव वनमाली, वैजयंती माला धारण करणारा किंवा रानफुलांची माला धारण करणारा. वनमाली म्हणजे गोपाल, भगवान श्रीकृष्ण अवतार. पाचवं नाव हलायुध. हल म्हणजे नांगर. हल ज्याचं आयुध आहे तो हलायुध म्हणजे बलराम अवतार.
सहावं नाव आदित्य. आदिती आणि कश्यप मुनी यांचा पुत्र सूर्य हे त्याचं स्वरूप आहे, म्हणून सूर्याचं आदित्य हे नाव आहे. सातवं नाव ज्योतिरादित्य. ज्योतिः आणि आदित्य हे दोन शब्द या नावात आहेत. सूर्यमंडलात ज्योती स्वरूपात राहणारा तो तेजस्वरूप आहे. सूर्याचे हजारो किरण त्याचे स्वरूप आहे, म्हणून त्याचे सहस्ररश्मी असेही नाव आहे. यदादित्यगतं तेजो जगद्भासयतेऽखिलं यच्चंद्रमसि यच्चाग्नौ तत्तेजो विद्धि मामकम् असं 15व्या अध्यायात भगवद्गीतेत भगवंत म्हणतात. सूर्य, चंद्र, अग्नी यांचं जे तेज आहे ते माझेच स्वरूप आहे. सूर्यकिरणांमुळे सर्व जीवसृष्टीचे भरणपोषण होते. हा ज्योतिरादित्य या नावाचा अर्थ. यानंतरची दोन्ही नावं संधियुक्त शब्दात आहेत, सहिष्णुः आणि गतिसत्तमः. आठवं नाव सहिष्णुः. सहिष्णू म्हणजे सहनशील. सुख दुःख, शीत उष्ण, मान अपमान, जय पराजय हे सर्व परमात्मा समबुद्धीने स्वीकारतो, म्हणून तो सहिष्णू. या श्लोकातलं शेवटचं नववं नाव गतिसत्तमः. सर्वश्रेष्ठ गती म्हणजे जो मोक्ष मार्ग हेच ज्याचं स्वरूप आहे, म्हणून तो गतिसत्तम. उत्तम गतीला नेणारा म्हणूनही तो गतिसत्तम. या भागात 60व्या श्लोकातल्या भगवान, भगहा, आनंदी, वनमाली, हलायुध, आदित्य, ज्योतिरादित्य, सहिष्णू आणि गतिसत्तम या 9 नावांचा अर्थ आपण समजून घेतला. या भागात इथं थांबूया. हा व्हिडिओ ऐकल्यावर तुम्हाला काही शब्दांचे अर्थ कळले नसतील तर ते कमेंटमध्ये नक्की विचारा. तुम्हाला या नामांच्या अर्थासंदर्भात काही अजून विशेष माहिती असेल तर तीही लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करालच. नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी बेल आयकॉनवर पण क्लिक करा. धन्यवाद.